नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओवेलचे जे दोन सॉ साऊंड असतात, ज्यामध्ये short sound आणि long sound हे आपल्याला माहिती आहे, तर ते रीड कसे करायचे आणि त्यांचे एक्झाम्पल्स. तर या आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की A E I O U हे ओवेल्स आहेत आणि त्यांना एकापेक्षा जास्त साऊंड असतात. तर english वाचत असताना आपल्याला काही वेळा अडचण येते की आपल्याला लक्षात येत नाही की long sound कधी वाचायचा आणि short sound कधी वाचायचा, कोणत्या शब्दांमध्ये long sound वाचायचा, कोणत्या शब्दांमध्ये short sound वाचायचा. तर आज मी काही एक्झाम्पल घेतलेले आहेत ज्यांच्या थ्रू तुमच्या हे लक्षात येईल की ओवेलचे short sound आणि long sound कोणत्या कोणत्या शब्दांमध्ये आणि कधी कधी वापरला जातो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात vowel A, short sound vowel A. Short साऊंडमध्ये vowel एचा साऊंड असतो ॲ, क ॲट, म ॲट, र ॲट, म ॲप, ट ॲप, व ॲन आणि प ॲन, पॅन. याप्रमाणे ओवेल एचा short sound वाचला जातो. long sound कसा वाचला जातो तर ओवेलला ॲज it is वाचणं म्हणजे long sound, जसं की क एक, क एन केन, क एक केक, क एन केन, प ए पे, स्न एक स्नेक, स्न एक स्नेक, प एंट, प एंट पेंट, स्न एल स्नेल, ए लियन, ए लियन एलियन. या पद्धतीने एला एचे आपण short sound असलेले काही वर्ड्स पाहिले, त्याचप्रमाणे long sound असलेलेही काही वर्ड्स पाहिले. Next vowel E, short sound vowel E words बघा काय आहेत. प एन पेन, ह एन हेन, न एट नेट. तर यामध्ये बघा तुम्ही ईचा साऊंड आपण ए वाचत आहोत. प एट पेट, ल एक लेक, स एल सेल, ए ग ए ग, प एन सील पेन्सिल. आणि long sound काय आहे ईचा तर ई ट्री, प each E peach, three, ज इन ज इन, ना ईस ना ईस नाईस, फीट आणि शी. तर याप्रमाणे ईचा long sound ई हा वाचला. आता ई आयचा ओवेल आयचा short sound words आणि long sound words पाहूयात. ओवेल आयचा short sound होतो ई, प इन, ब इन, क इन, फ ईग, प ईग, ग्र इल, ड्र इल, स्ट इक आणि स्टिक आणि म इक्स मिक्स. तर त्याच पद्धतीने ओवेल आयचा long sound होतो I, ल आयन, फ I five, ब आईक बाईक, ल आईट लाईट, न आईट नाईट, प आयलट पायलट, प आय पाय आणि फ्र आईड फ्राईड. हे होते ओवेल आयचे short साऊंडचे काही वर्ड्स आणि long sound ओवेल आयचे काही वर्ड्स. आता पाहूयात next vowel O, short sound vowel O words. Ocha sound होतो ऑ, short sound होतो ऑ. फ ऑक्स, ब ऑक्स, ड ऑग डॉग, ल ऑग लॉग, ह ऑट हॉट, ड ऑट डॉट, स्ट ऑप स्टॉप, ब्ल ऑक ब्लॉक, क्ल ऑक क्लॉक. त्यानंतर long sound of vowel O. Long sound होतो ओवेलचा ओ, ॲज it इजच वाचायचं आहे, जसं की ओला ओच वाचणार. ओल्ड, प ओस्ट पोस्ट, क ओल्ड कोल्ड, ब ओट बोट, क ओट कोट, स ओ सोप, ब ओ बो, स्ट ओन स्टोन, नो नो. तर हे होते ओचे ओवेल ओचे वर्ड्स. आता पाहूयात ओवेल you. Vowel यूचे short sound word आणि long sound word. Vowel U, स अन, फ अन, ग अन. यूचा साऊंड होतो अ, न अट, क अट, ड अक, ज अम, बस बक. या सगळ्या शब्दांमध्ये आपण यूचा साऊंड अ वाचलेला आहे. Next long sound vowel U. यूतला यूच वाचायचं, जसं की क्यूब, क यूब क्यूब, ह ह्युमन ह्युमन, ज यूस ज्यूस, ब्ल you blue, student स्ट युडंट स्टुडंट. नेक्स्ट आर्ग्यू, म्युझिक आणि फ्ल्यूट. तर हे होते ओवेलचे long sound वर्ड. तर हा होता आजचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहिलं की ओवेलचे long वर्ड्स, ओवेलचे long words आणि short words कशा पद्धतीने आपण वाचू शकतो. त्याचे काही रूल्स आहेत, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत या आधीच्या व्हिडिओमध्ये, की कधी long sound वाचायचा, कधी short sound वाचायचा. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही ती व्हिडिओही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.